स्टेटस को दिलाय, स्टेटस को.
लक्षवेधी क्रमांक 5.
अंतरिम जामीन.
लक्षवेधी क्रमांक 5.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
तुम्ही लेट जेवून आले आता.
सभापती महोदय,
तुमच्या लक्षवेधी संदर्भामध्ये.
पटसंख्या वाढविणे आणि 100% उपस्थितीची खात्री करून घेणे ही जबाबदारी RTEच्या कलम 9 नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे. त्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी आणि केंद्र प्रमुखासोबत शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांची सगळ्यांची संयुक्त जबाबदारी पटसंख्या वाढवण्याची आहे. ही बाब आधी लक्षात घेण्याची गरज आहे. दुसरं, याशिवाय RTEच्याच कलम 21 प्रमाणे प्रत्येक शाळेत स्थापन झालेल्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये जी कामं त्यांना करायची आहेत त्यामुळे पटसंख्या वाढवण्याकडे त्यांनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे, अशा प्रकारची तरतूद RTEमध्ये आहे. त्यानंतर मराठी शाळातील पटसंख्या राज्यभर कमी होत आहेत, राज्यभर कमी होत आहेत. त्यास 4-5 प्रमुख कारणं आहेत. त्यामध्ये इंग्रजी शाळांचे अनैसर्गिक अतिक्रमण मराठी शाळांचे हे प्रमुख कारण आहे. प्रत्येक वर्गाकरता शिक्षकांची अनुपलब्धता हे दुसरं कारण आहे. पडक्या इमारती आहेत, शाळेमध्ये निरुत्साही परिसर आणि शैक्षणिक साधनांचा उपलब्ध नसलेला निधी ही कारणे याला कारणीभूत आहेत. अशाच प्रकारचे अहवाल, 3 प्रकारचे अहवाल आतापर्यंत केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये पहिला अहवाल जो आहे तो प्रोबचा आहे, दुसरा असरचा अहवाल आहे आणि आता परवा परवा आलेला परतचा अहवाल आहे. या सगळ्यांमध्ये असंच नमूद केलेलं आहे की पटसंख्या कमी होण्याकरता इंग्रजी शाळांची अनैसर्गिक अतिक्रमण, प्रत्येक वर्गाकरता आवश्यक असणाऱ्या शिक्षकाची अनुपलब्धता आणि शैक्षणिक साधनांचा अभाव, याच्यासोबत आणखी वैयक्तिक प्रयत्न शिक्षकांचे वगैरे हा भाग त्याच्यामध्ये नक्की आहे, पण ही संयुक्त जबाबदारी आहे. बुलढाण्यातील 45 शाळासोबतच राज्यातील 7421 शाळांची पटसंख्या 1 ते 10 आहे. बुलढाण्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अशा प्रकारची कार्यवाही कोणावर केलेली नाही. 1 ते 10ची पटसंख्या 7101 7421 शाळांची असताना त्या ठिकाणी कार्यवाही नाही आणि या बुलढाण्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने हे सगळे अधिकार, कदाचित ते 96च्या याच्यामध्ये ॲक्टप्रमाणे असेल, 96 कलमाप्रमाणे त्यांनी हे अधिकार BDOला दिले, गटविकास अधिकाऱ्यांना दिले आणि त्यांना निलंबित करायला त्यांना भाग पाडलं आहे. मला वाटतं ही कारवाई अत्यंत अन्यायकारक आहे. म्हणून माझे 3 प्रश्न आहेत. पटसंख्या वाढवण्यास बऱ्याच मोठ्या प्रमाणात जबाबदार असलेले बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत पहिल्या क्रमांकावर केंद्रप्रमुख, दुसरा शिक्षण विस्तार अधिकारी, तिसरे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही आपण निलंबित करणार आहात काय? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा आहे, संबंधित शाळातील व्यवस्थापन समित्या त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली नाही म्हणून त्यांना आपण बरखास्त करणार आहात काय? आणि तिसरं, 1 ते 10 पटसंख्या पटाच्या राज्यातील 7421 शाळांची जबाबदारी पुन्हा प्रशासकीय यंत्रणेवर आपण निश्चित करून कोणती कारवाई करणार आहात?